आषाढी एकादशी येते, मग उपवासाचे काहीतरी झालेच पाहिजे. मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी जाळीदार असे उपवासाचे डोसे, ते पण आपण बनवणार आहोत लोखंडी तव्यावर. त्याबरोबरच आपण चटणी देखील बनवणार आहोत. मस्तपैकी असे डोसे घ्यायचे आणि याबरोबर खायचे. मेन म्हणजे ऑइल फ्री आहे, जास्त याला तेल लागत नाही, त्यामुळे या आषाढी एकादशीला एक टाइम तुम्ही हे बनवू शकता. खायला पण खूप मस्त लागते आणि मुलांना देखील आवडते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना एक वाटी घेतली आहे वरई म्हणजेच भगर. काही भागात म्हणतात भगर, काही भागात म्हणतात याला वरई. तर आता पहिले वरई जी आहे ना ती आपल्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. जर जास्त दिवसाची वरई असेल तर 2 पाण्याने धुवू शकता आणि जर कमी दिवसाची म्हणजे आत्ताच आणलेली जर वरई असेल तर एक पाण्याने धुतली तरी चालेल. धुवून पहा, अशी चोळून चोळून घ्यायची आणि वरचं सगळी जी घाण आलेली आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. नंतर आता आहे ना याच्यामध्ये आता परत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपण हे बाजूला ठेवून देऊयात. तर 10-15 मिनटं तरी आपली वरई भिजल्यामुळे छान फुलेल, त्यामुळे आपल्याला पहिले ही कृती करायची आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी घेतला आहे पाव वाटी साबुदाणा. पोहे खायच्या चमच्याने घेतला तर 2 ते 3 चमचे तुम्ही हा साबुदाणा घेऊ शकता. कढई घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला 2 मिनटं तरी छान साबुदाणा जो आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाणा आपला अगदी हलका फुलका होतो आणि आपल्याला बारीक करायला देखील अगदी जड जात नाही. तर इथे पहा 2 ते 3 मिनटं मी साबुदाणा भाजून घेतलेला आहे सतत परतत. आता मस्त असा हलका फुलका झालेला आहे, असा एकदम म्हणजे तडतड असा आवाज येतो साबुदाणा भाजल्यावर. असे जसं शेंगदाणे उडतात ना तसं साबुदाणा देखील उडतो. तर त्यावेळेस समजायचे साबुदाणा भाजलेला आहे छान. मग काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊ द्यायचे. आता आपल्याला घ्यायचं आहे मिक्सर जार. तर वरईमधलं जे पाणी आपण घातलेलं होतं ना ते काढून घ्यायचं आता आपल्याला, आणि ती वरई जी आहे ना ती मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची. तोपर्यंत साबुदाणा जो आहे ना तो थंड झालेला आहे, तर तो देखील आता आपण ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे लगेच. तर लगेच आता मी कढईमधून डायरेक्ट यामध्ये घालून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे 2 हिरवी मिरची. तर हिरवी मिरची तुम्ही इथे कमी जास्त तुम्हाला जसे तिखट लागेल कमी जास्त त्याप्रमाणे घालू शकता. त्यानंतर इथे मी दही घेतलेलं आहे, 3 मोठे चमचे भरून दही घालायचे आहे. पहिली जी आपण वरईसाठी वाटी यूज केली होती साबुदाणा आणि वरई घेण्यासाठी, त्या वाटीने तुम्ही यामध्ये अर्धा वाटी मोजून दही घातले तरी चालेल. त्यानंतर इथे मी ना अर्धा छोटा चमचा मीठ घातले, म्हणजे चवीनुसार मीठ घालून घेतले आणि अगदी थोडेसे पाणी आपल्याला पहिले घालायचे, एकदम भस्कन पाणी घालू नका. तर आता आपण आहे ना हे मिक्सर जारला आहे ना बारीक करून घेऊया. जसं इडलीचं पीठ असतं ना त्याप्रमाणे आपल्याला हे बारीक करायचं, जास्त बारीक करायचं नाही. रवा कसा असतो एकदम असा रवा, त्याप्रमाणे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. आता हे बारीक करून घेतलेलं आहे, आता एका भांड्यामध्ये ते काढून घेऊयात. तर आता हे मिश्रण जे आहे ना ते मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर थोडंसं अगदी मी पाणी घालून घेणार आहे. डोसे बनवण्यासाठी तुम्ही अगदी मध्यम कन्सिस्टन्सीचं किंवा यापेक्षा पातळ देखील मिश्रण ठेवू शकता. आता यामध्ये घालते मी 1 चमचा भाजलेला शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाणे शक्यतो भाजूनच याचा कूट करायचा, कच्च्या शेंगदाण्याचा यामध्ये कूट घालू नका. काही काही वेळेस शेंगदाणे जे असतात ते खवट असतात. कच्च्या शेंगदाण्याचा यामध्ये कूट घातल्याने डोसे जे आहे ना ते आपल्याला खवट किंवा खराब लागू शकतात, त्याच्यामुळे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालावा. 1 वाटी वरईसाठी 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट पुरेसा आहे. त्यानंतर आता तुम्हाला तर माहिती आहे आपण ना हे झटपट बनवतोय डोसे, त्याच्यामुळे ना अगदी पाव चमचा यामध्ये आपल्याला घालायचा आहे खाण्याचा सोडा. 1 चमचा त्यावर पाणी घालायचं म्हणजे सोडा ॲक्टिवेट होतो. आणि आता यामध्ये मस्त मिक्स करून घेऊयात. एकीकडे मी ना तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, तर तवा आपल्याला आहे ना यासाठी चांगला गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त हाय फ्लेमवर देखील गरम करू नका, मध्यम असा गरम करायचा आहे आपल्याला तवा. त्यानंतर यावर मी तेल पसरवून घेतलं. इथे तुम्ही पाहू शकता मी लोखंडी तवाच वापरणार आहे, अजिबात नॉनस्टिक तव्याची इथे गरज पडत नाही. लोखंडी तव्यावरच खूप छान हे उपवासाचे डोसे तयार होतात. तर इथे पहा आता तवा गरम झालेला आहे मध्यम. त्यानंतर तेल पसरवून घेतलं. आता यावर मारायचा पाण्याचा शिपका. असा पाण्याचा शिपका यावर मारला ना म्हणजे डोसे जे आहे ना ते तव्याला चिटकत नाही. तर पहिलाच डोसा मी तुम्हाला दाखवते हा, तर अजिबात व्हिडिओ स्किप केलेला नाहीये. पहिलाच डोसा पहा इथे मी छोटा बनवून घेतलेला आहे जरा. मध्यम तवा तापला की गॅस आपल्याला अगदी कमी करायचा आहे. नंतर मिश्रण यावर पसरवून घ्यायचं, तर जास्त देखील पसरवू नका. तर इथे मध्यम मी मिश्रण यावर पसरवून घेतलं. पाहू शकता मस्त अशी ना याला जाई पडायला सुरुवात झालेली आहे. आता यावर आपण मिश्रण पसरवून घेतल्यानंतर गॅस आपल्याला आहे ना मध्यम फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. नंतर बाजूने तेल सोडून घेतलं आणि 1 ते 2 मिनिटं छान डोसा खालून होऊन देऊयात. वरून अगदी कोरडं झालं ना पूर्ण, पाहू शकता तुम्ही. मग आता आपल्याला हे उलटून घ्यायचं आणि बाजूने देखील ना असा सोनेरी सोनेरी कलर आलेला दिसतो. पाहू शकता लोखंडी तव्यावर देखील अगदी सहजासहजी पहिलाच डोसा आपला उलटला गेलेला आहे, अजिबात हा तव्याला चिकटलेला नाहीये. अगदी सहजासहजी हा डोसा उलटला गेलेला आहे. आता दुसऱ्या बाजूनेही छान आपल्याला शेकून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडनेही आता आपण छान आहे ना शेकून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही 1 ते 2 मिनिटं मस्त फुल असा गॅस ठेवून. तर इथे आपला पहा अगदी जाळीदार असा उपवासाचा डोसा तयार आहे. अजून एक डोसा बनवूया अशा प्रकारेच. तवा आता चांगला तापलेला आहे. पहिलं गॅसची फ्लेम कमी केली, त्यानंतर तेल घातलं, यावर पसरवून घेतलं, पाण्याचा शिपका मारला. आता डोसा यावर टाकून घेऊया. जास्त मोठे डोसे करणार नाहीये मी. तर इथे पहा डोसा पसरवून घेतला यावर मी, जेवढा पसरवता येईल तेवढा. त्यानंतर आता आहे ना गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची, म्हणजे फुल करायचा आहे गॅस किंवा मध्यम आच करायची आहे. नंतर बाजूने थोडं तेल सोडून घेतलं. 1 ते 2 मिनिटं छान आहे ना असा बाजूने असं कडेला आहे ना सोनेरी कलर येतो तोपर्यंत छान शेकून घ्यायचा आणि वरचं देखील पूर्ण कोरडं होतं. तर आता आहे ना आपल्याला आहे ना डोसा उलटून घ्यायचा आहे. तर इथे आता मस्त आपण उलटण्याने डोसा उलटून घेऊया. पाहू शकता अजिबात हा डोसा देखील तव्याला चिकटलेला नाही. खूप छान लोखंडी तव्यावर देखील डोसे होतात. अशा प्रकारे मी सांगितल्या प्रकारे नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला सांगितलं होतं मी शेंगदाण्याचं कूट ह्यामध्ये घालायचं आहे, तर तो तुम्ही स्किप केला तरी चालेल बरं का. तर माझं सांगायचं राहून गेलं होतं. तर आता दुसऱ्या साईडने देखील आहे ना आपण छान हा डोसा जो आहे ना तो भाजून घेऊयात. जेवढा तुम्ही खरपूस भाजाल तेवढा खायला एकदम मस्त लागतो. आणि ह्याबरोबर मी चटणी देखील दाखवणार आहे पुढे, त्यामुळे तुम्ही अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. त्या चटणीबरोबर एक नंबर हा डोसा लागतो. दोन्ही साईडने छान शेकून घेतल्यानंतर एकदम जाळीदार असा आपला उपवासाचा दुसरा डोसा देखील तयार. तर आता हा डोसा देखील काढून घेऊयात. मस्त आहे ना, इथे पहा असं बघायचं खालच्या साईडने झालेलं आहे का, मस्त शेकला गेलेला आहे. आता काढून घेऊयात. आता याबरोबर खाल्ली जाणारी एकदम सोपी अशी चटणी दाखवते तुम्हाला. लगेच मिक्सर जार घ्यायचा, एक वाटी त्यामध्ये घातलेले भाजलेले शेंगदाणे. 1 किलो शेंगदाणे एकदाच भाजून ठेवायचे, म्हणजे कधीही वापरता येतात. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही थोडेसे मी खोबऱ्याचे काप जे आहे ना ते करून घेतले, सुकं खोबरं असतं ना आपल्याकडं ते. त्यानंतर ह्यामध्ये घातलेले आहे 2 चमचे दही. तर दही तर उपवासाला शक्यतो असतंच बरं का. आणि त्यानंतर 2 हिरवी मिरची मी खुडून घातलेली आहे. तिखटीचे प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. पाण्याचे प्रमाण जे आहे ना तुम्हाला जर जास्त पातळ लागत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही वाढवू शकता, किंवा घट्ट चटणी लागत असेल तर थोडं मी जेवढं घातलं तेवढंच पाणी घालायचं. आता लगेच आहे ना अर्धा छोटा चमचा मीठ देखील घालून घ्यायचं. आता आपण हे मिक्सरला आहे ना फिरवून घेऊया मस्तपैकी, अगदी बारीक करायचं आहे. मिक्सरला 1-2 मिनटं सलग फिरवल्यानंतर इथे आपली चटणी तयार आहे. तर इथे मी ना जरा घट्ट केलेली चटणी, तुम्हाला जर पातळ लागत असेल तर पातळ देखील तुम्ही करू शकता. तर आता एका वाटीमध्ये आपण ही चटणी देखील काढून घेऊयात. बारीक करताना तुम्ही यामध्ये 1 चमचा साखर देखील घालू शकता, ज्याने ही चटणी अधिकच टेस्टी अशी लागते. चटणी यामध्ये काढून घेतल्यानंतर मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरचं जे वरचं झाकण आहे ना ते यावर ठेवायचं आणि अशा प्रकारे हलवायचं. आता हे देखील आहे ना आपण चटणीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आपली उपवासाची चटणी तयार. तर खूप सोपी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर उपवासाची शेअर केलेली आहे. उपवासाचे डोसे आणि त्याबरोबर अगदी सोपी अशी उपवासाची चटणी. उपवासाचे डोसे लोखंडी तव्यावर अगदी झटपट असे बनवलेले आहे आणि चटणी देखील खूप सोपी आहे. पाहू शकता तुम्ही. आता एका प्लेटमध्ये देखील दाखवणार आहे. तर इथे मस्त एका वाटीमध्ये आपण काढलेलीच आहे चटणी. त्यानंतर इथे मस्त उपवासाचे डोसे ठेवून घेऊयात. उपवास दिवसभर असतो, मग काय होतं 2 टाईम काहीतरी बनवावं लागतं. सकाळी बनवायची साबुदाणा खिचडी आणि संध्याकाळी बनवायचे साबुदाणा वडे. तर मी यावेळेस ठरवलं आहे आता आपण आहे ना एक टाईम बनवूया साबुदाणा वडे आणि एक टाईम असे डोसे बनवायचे आणि त्याबरोबर चटणी बनवायची.
मेन म्हणजे मुलं देखील खातील, ऑइल फ्री आहे हे खूप महत्त्वाचे आहे. तर इथे हा डोसा पहा, मस्त असा आहे ना, अगदी कुरकुरीत देखील तुम्ही याला तयार करू शकता किंवा असा मस्त लुसलुशीत देखील तयार करू शकता. कुरकुरीत तयार करायचं असेल तर हे डोशाचं जे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ करायचं. तर इथे आपले मस्त उपवासाचे डोसे आणि चटणी या सर्व करूया. मस्तपैकी खायला एकदम टेस्टी लागतात, नक्की एकदा बनवून पहा. आणि हो, यामध्ये ना दही वापरणं खूप गरजेचं आहे. नुसतं भगरीचा आणि साबुदाण्याचा डोसा कराल ना तो एवढा खास लागत नाही, त्यामुळे दही नक्की यामध्ये वापरा. मी सांगितल्याप्रमाणे सर्व कृती करा. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहे त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांनी लाईक शेअर व्हिडिओला करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.